प्रकटीकरणाच्या पुस्तकाचा सारांश, नव्या कराराचा सारांश पाहत असताना अखेर आपण प्रकटीकरणापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज आपण प्रकटीकरणाच्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. आता जसं उत्पत्तीचं पुस्तक सुरुवातीचं किंवा सर्व गोष्टींच्या उत्पत्तीचं किंवा निर्मितीचं पुस्तक आहे, तसं प्रकटीकरण हे सर्व गोष्टींच्या पूर्णतेचं पुस्तक आहे की देवाची जी योजना मानवजातीच्या तारणासाठी जी होती ती कशी पूर्ण होती हे याच्यात आपल्याला पाहायला मिळतं. परंतु याचा मुख्य विषय हा भविष्यवाणीच्या पुढे घडणाऱ्या घटना हा आहे. याच्यावर मेन फोकस आहे, भविष्यवाण्यांची पूर्तता. आता आणखी एक गोष्ट की प्रगटीकरण हे प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रगटीकरण आहे, ख्रिस्त विरोधाचं नाही. काही जणांना हे पुस्तक एक गूज, एक रहस्यमय असं वाटतं, काही जणांना त्याची भीती वाटते, काही जणांना असं वाटतं की सर्वात कठीण असं समजण्यासाठी, अभ्यास करण्यासाठीचं पुस्तक आहे. परंतु देवाचं वचन हे आपल्या समजण्यासाठी आपल्याला लिहिलेलं आहे. याचा लेखक अर्थातच प्रेषित योहान आहे आणि हे पत्र साधारण नऊ ते शहाण्णव इसवी सनानंतर ninety to ninety six A डीमध्ये लिहिलेलं आहे. प्रकटीकरणाचं पुस्तक हे ॲक्च्युली एक पत्र आहे, सात मंडळांना उद्देशून लिहिलेलं. आणि याचा उद्देश हा आहे की शेवटच्या काळात खऱ्या विश्वासापासून पतन होण्यापासून आपण सावध राहणे, एक वॉर्निंग किंवा एक इशारा आहे. आणि याच्यामध्ये ही खात्री आहे की शेवटी देवाच्या लोकांचा आणि देवाचा कसा विजय होणार आहे. याचा मुख्य संदेश आहे की विजय हा प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे आहे. आणि मुख्य वचन आहे पहिल्या अध्यायाचं एकोणीसावं वचन. आता प्रगटीकरणाच्या पुस्तकाच्या इंटरप्रिटेशन इंटरप्रिटेशन किंवा याचा अर्थ लावण्याबद्दलचे चार व्ह्यूज, चार दृष्टिकोन आहेत. पहिला दृष्टिकोन हा की ह्या पुस्तकात ज्या भविष्यवाण्या, ज्या घटना लिहिल्या त्या ऑलरेडी होऊन गेलेल्या आहेत, घडलेल्या आहेत. दुसरा दृष्टिकोन, दुसरा व्ह्यू हा की जे काही या पुस्तकात लिहिले ते संकेतात्मक किंवा चिन्हात्मक आहे. आणि हे योहानाच्या काळातल्या मंडळीचं जे युग सुरू झालं तर शेवटचं युग हे मंडळीच्या युगाविषयीचं आहे की कशा रीतीने मंडळीची वाढ झाली, कशा रीतीने काय काय घटना घडल्या, हिस्ट्री ऑफ the church. तिसरा व्ह्यू किंवा तिसरा दृष्टिकोन हा आहे की प्रकटीकरणात जे काय आहे ते सिम्बॉलिक किंवा चिन्हात्मक आहे, ते काय खरोखर नाही. म्हणजे ह्या घटना ज्या घडल्या किंवा घडणार आहेत ह्या खऱ्या नाहीत. हे लोक किंवा जे काही त्यांनी पाहिलं हे खरं नाही, तर त्याच्यात काही आध्यात्मिक धडे, आध्यात्मिक सिद्धांत आहेत. हा तिसरा व्ह्यू. आणि चौथा व्ह्यू, चौथा दृष्टिकोन या पुस्तकाविषयी हा की बहुतेक ज्या घटना, बहुतेक भविष्यवाण्या आणि जे काही योहानाने पाहिलं ते अजूनपर्यंत घडलेलं नाही. उदाहरणार्थ चौथ्या अध्यायापासून तर बावीसाव्या अध्यायापर्यंत ज्या घटना अजून घडणार आहेत युगाच्या समाप्तीस. आणि हा जो दृष्टिकोन, हा जो व्ह्यू आहे, हा हा अधिकृत किंवा विश्वास ठेवण्याजोगा आहे. आता ह्या पुस्तकाची रूपरेषा आपल्याला पहिल्या वचना पहिल्या अध्यायाच्या एकोणीसाव्या वचनात आढळते. प्रकटीकरण एक एकोणावीसमध्ये असं लिहिलेलं आहे की यास्तव तू जे पाहिले, जे आहे व यानंतर जे होणार ते लिहून ठेव. आता ह्या वचनामधून आपल्याला हे पुस्तक समजण्यासाठीचा एक क्लू आपल्याला मिळतो. तीन गोष्टी आहेत. जे आहे, जे तू पाहिले म्हणजे जे झाले, जे आहे म्हणजे सध्या जे चाललेलं आहे, आणि ह्यानंतर जे होणार. पहिला अध्याय जे त्याने पाहिलं ते, दुसरा आणि तिसरा अध्यायामध्ये जे सात मंडळामध्ये आशिया खंडातल्या जे काही घडत होतं ते दुसरा आणि तिसरा अध्याय, आणि ज्या गोष्टी घडणार आणि ज्या घडणार त्या चौथ्या अध्यायापासून बावीसाव्या अध्यायापर्यंत सांगितलेलं आहे की मानव जातीसाठी देवाची योजना काय आहे ती. आणि याच्यावरून आपल्याला हे समजतं की देवाचं नियंत्रण भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळावर आहे, त्याचा कंट्रोल आहे. आता या पुस्तकातून तीन महान सत्य आपल्याला शिकायला मिळतात. पहिलं सत्य किंवा पहिला धडा हा की देवाचं वचन हे खात्रीशीर असा मॅप किंवा एक नकाशा आहे जो आपल्याला आपल्या जीवनात मार्गदर्शन करतो. दुसरा धडा, दुसरं सत्य हे की देवाचं सृष्टीवर, पृथ्वीवर सार्वभौम नियंत्रण आहे आणि शेवटी त्याचे जे उद्देश त्याने ठरवलेले ते तो सिद्धीस नेतो.
आणि तिसरं सत्य, तिसरा धडा हा की देव जो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा गौरवी प्रभू आहे, जो राज्य करीत आहे आणि युगानुयुग राज्य करतील आणि सर्व मानवजाती, सर्व सृष्टी ही अखेर त्याचीच भक्ती करतील. असे हे तीन महत्त्वाचे धडे आपल्याला या प्रगटीकरणाच्या पुस्तकातून शिकायला मिळतात. आणि याचा रूपरेषा, आउटलाईन अशी आहे. पहिला अध्याय जे काही त्याने पाहिलं किंवा जे काही घडलं. दुसरा आणि तिसरा अध्याय जे घडत आहे सध्या, आणि तिसरा पॉईंट अध्याय चार ते बावीसमध्ये जे काही घडणार आहे. आणि म्हणून प्रगटीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी पहिल्या अध्यायाचं तिसरं वचन जर आपण वाचलं की या संदेशाचे शब्द वाचून दाखवणारा, ते ऐकणारे व त्यात लिहिलेल्या गोष्टी पाळणारे हे धन्य, कारण समय जवळ आलेला आहे. म्हणजे हे पुस्तक वाचणाऱ्या वाचणाऱ्यांना, अभ्यास करणाऱ्यांना एक विशेष आशीर्वाद राखून ठेवलेला आहे. या पुस्तकामध्ये आपण सृष्टीची युगांचा अंत आणि नव्या युगाचं, नवे आकाश पृथ्वीची सुरुवात, नव्या युगाची सुरुवात ही आपल्याला पाहायला मिळते. आणि यावरून आपल्याला समजतं की उत्पत्ती ते प्रकटीकरण हे परमेश्वराचं मानवजातीला एक दिव्य प्रकटीकरण आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.